संत गाडगे महाराज जयंती परिट समाज साक्री तालुका शाखेतर्फे शहरातील गोल्डी हॉटेल जवळ उत्साहात साजरी करण्यात आली आहे. संत गाडगे महाराज यांनी विद्रोही संत परंपरेचा कणा मजबूत करीत अंधश्रद्धेला मुठमाती देऊन प्रबोधनाची अविरत चळवळ कृतीतून सर्वसामान्यांपर्यंत सोप्या वाणीतून पोहोचवली होती. कोणत्याही अपेक्षेशिवाय निराधार गोरगरीब कुटुंबांना आश्रय दिला. त्यांचे हेच विचार समाजामध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील परीट समाजाच्या तर्फे करण्यात आला आहे. यावेळी सर्वप्रथम साक्रीचे नायब तहसीलदार शिंपी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. सूत्रसंचालन राजेंद्र वाघ यांनी केले, तर गाडगे महाराजांच्या जीवन चरित्रावर ज्येष्ठ पत्रकार सतीश पेंढारकर यांनी प्रकाशझोत टाकली. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भूषण चव्हाण, आबा शिंदे, जितेंद्र शिंदे, भटू चव्हाण आदींनी मेहनत घेतली होती. तर कार्यक्रमाला नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक राहुल भोसले, नगरसेवक बाळा शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या जोशीला पगारिया, जयश्री पगारिया, पत्रकार विजय भोसले, प्रमोद नागरे, गोटू जगताप, सतीश मोहिते, विनोद पगारिया, गोविंदा सोनवणे, बंटू गीते, किशोर वाघ, कुणाल घरमोडे, राजेंद्र साळुंके, माया मोरे, जनग्रामीण पत्रकार संघाचे साक्री तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, उपाध्यक्ष अखिल शहा, सचिन सोनवणे, पत्रकार महेंद्र चंदेल, किशोर गातेकर, रतनलाल सोनवणे, शरद वाघ, नितीन मोहिते, DM Mohite, NG More व तसेच आजी माजी नगरसेवक व पत्रकार तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
कुळवाडी भूषण रयतेचे राजे, राजे छत्रपती शिवाजी राजे भोसले, राजे छत्रपती शहाजीराव गायकवाड, राजे छत्रपती शिवाजीराव गायकवाड, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई भीमाई आणि आज ज्यांची जयंती आहे ते कर्मयोगी संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं आलेला सर्व मान्यवर आणि उपस्थित मित्र हो, आपल्याला माहित असेल की आज संत रविदास जयंती, संत गाडगे महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आणि या ठिकाणी या देशामध्ये जो कर्मकांड माजलेला होता, त्या कर्मकांडाच्या विरोधामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी विज्ञानवाद मांडला, ते कर्मयोगी आदरणीय संत गाडगे महाराजांनी या ठिकाणी आपल्याला एक वैज्ञानिक दृष्टिकोन दिला. आणि म्हणून या देशामध्ये जो कर्मकांड आहे, अंधश्रद्धा आहे, याच्यावर मोठा घाला घालून या ठिकाणी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी आपल्याला संत गाडगे महाराजांनी आपले समतेचे, ममतेचे विचार या ठिकाणी.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra न्यूज, साक्री.